New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीसाठी आलेले मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं कोल्हापूर नाक्यावर आगमन झालं. तिथून शिवतीर्थापर्यंत काढलेल्या बाईक रॅलीला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मंत्री भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, गजानन महाजन, महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील, भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, विठ्ठल चोपडे, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल परकीय शक्तींना रोखून हिंदू धर्म आणि महाराष्ट्र धर्माचा अभिमान टिकवला. हा इतिहास तरुणांनी समजून घेतला पाहिजे आणि हा इतिहास घराघरातून शिकवला गेला पाहिजे. अशा कार्यक्रमांमुळे नव्या पिढीस प्रेरणा मिळते. यामुळे भगवी पताका कायमस्वरूपी फडकवत ठेवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होण्याचं आवाहन केलं. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून दिमाखात निघालेल्या या मिरवणुकीतील राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांचे भव्य पुतळे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. 100 मुलींचे रणरागिणी ध्वज पथक, 50 वादकांचे ढोलताशा पथक शिवकालीन देखाव्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. मलखांब, शस्त्र पथक, रोप मलखांब, LED wall आणि लाईट साऊंड इफेक्ट्सनं मिरवणुकीची शोभा वाढवली. भगवा पताका, शिवरायांचा जयघोष आणि पारंपरिकतेच्या आधुनिक सादरीकरणामुळं नवा उत्साह दिसत होता. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेली ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती.